या बातमीचे प्रायोजक Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील 14 कोटी रुपयांच्या निधीअंतर्गत रस्त्यांसह विविध विकास कामांचा शुभारंभ सोमवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते कर्णिक नगर परिसरातील चिल्ड्रन्स पार्क मैदानावर करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यपद्धतीवर प्रभावित होऊन त्यांच्यावर स्तुतीसुमने उधळली.
आज देवेंद्र सारखा आमदार आपण बघतोय, एवढा नौका असणारा आमदार विधानसभेमध्ये आपली भूमिका मांडत असताना, आपल्या मतदारसंघाची भूमिका मांडत असताना मी बघितलं. आणि मला सांगायला दुसरा एक साम्य मी सांगतो, एक देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, राज्यामध्ये ते देवेंद्र आणि Solapur मध्ये हा देवेंद्र. ते देवेंद्रजी 21 वर्षाचे असताना नगरसेवक झाले, हा देवेंद्र 21 वर्षाचा असताना नगरसेवक झाला. दोघांचंही साम्य आहे. कमी वयात आज राजकीय क्षेत्रामध्ये ताकदीनं काम करतायत आणि प्रचंड क्षमता असणारा हा युवक मी बघितला आहे. शहराच्या प्रश्नाबद्दल प्रचंड आत्मीयता, आपल्या भागाच्या प्रश्नाबद्दल प्रचंड आत्मीयता, छोट्या छोट्या विषयावर बारकाईनं नजर आणि त्या विषयाला एकदा हातात विषय घेतला की तडीला नेण्याची त्याची वृत्ती ही मी जवळून बघितलेली आहे. तेवढाच नम्र, मोठ्याचा सन्मान करणारा, वयाचा सन्मान करणारा, एवढे संस्कार कोठे फॅमिलीतच असू शकतात. एवढा संस्कारक्षम आमदार मी बघितला. त्यामुळं प्रचंड मोठं काम, प्रचंड मोठा विचार घेऊन हा युवक या राजकीय क्षेत्रामध्ये आलाय. म्हणून मला या ठिकाणी आपल्याला सांगताना आनंद होतो, या शहराचे जे जे प्रश्न होते, समांतर पाईपलाईनचा विषय असू दे, देवेंद्र आला की दुसरा विषय नाही, भाऊ हे लवकर चालू झालं पाहिजे, शहराला पाणी मिळालं पाहिजे, 3 दिवसाला पाणी दिलं पाहिजे, सारखंच मागं दुसरा काय विषय नाही, पाण्याची पाईपलाईन झाली पाहिजे.
पाण्याचा विषय संपला की देवेंद्रच्या तोंडात दुसरं काही नाही, अहो विमान कधी चालू होणार आहे?
उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, Solapur महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, माजी आमदार राजेंद्र राऊत, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, भाजपचे राज्य परिषद सदस्य विक्रम देशमुख, अविनाश महागावकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, किसन जाधव आदी उपस्थित होते. आमदार सचिन कल्याणशेट्टी म्हणाले, आमदार देवेंद्र कोठे हे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लाडके आमदार आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचा कायापलट करण्याचा जोरदार प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी शहराचे आजवर नेतृत्व केले त्यांचा विक्रम आमदार देवेंद्र कोठे निश्चितपणे मोडतील असा विश्वास आहे, असेही आमदार सचिन कल्याणशेट्टी याप्रसंगी म्हणाले.
देवेंद्र दादासारखा शेंडेफळ म्हणजे जे सगळ्यात लहान असतो ना, आमच्या 5 आमदारामध्ये आम्ही दोघं सगळ्यात लहान, त्यातल्या त्यात देवेंद्र दादा अजून लहान. त्यामुळं पालकाच्या भूमिकेत असलेले जयाभाऊ साहजिकच जे सगळ्यात धाकटा आहे ते जास्त लाडका आहे. नुसतं जयाभाऊंचा नाही, देवाभाऊंचा पण लाडका. या मतदारसंघात यावेळी ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केले, 15 वर्ष आमदार केले, आमदार कधी आले आणि कधी गेले कळतही नव्हतं. पण ह्या मतदारसंघात ठाण मांडून राहून गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी हा कार्यकर्ता, हा नेता या शहराचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करणारा आदरणीय आमचा सहकारी देवेंद्र दादा, आणि तेवढ्याच मोलाची नुसतं देवेंद्र दादा नाही, आम्हा सगळ्या आमदारांना साथ देणारे जयाभाऊ इथे उपस्थित आहेत. जयाभाऊ, तुमच्यामुळे चांगलं झालं Solapur जिल्ह्यात आमचं. त्यापूर्वी बाहेरचा पालकमंत्री, बाहेरचं, तुम्ही एवढे वेळा Solapur ला यायला लागले, बाहेरचं पालकमंत्री म्हणायचंच बंद झालं.
आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रास्ताविक केले.
आज भाऊ आपण आमच्या शहर मध्य विधानसभामध्ये पहिल्यांदा आमचा हा कार्यक्रम आमदार म्हणून या ठिकाणी होतोय आणि विशेषतः हा कार्यक्रमाचा योग देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्याला साधून होतोय, याचा निश्चितच माझ्या मनामध्ये आनंद आहे. मी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये मागील वर्षी प्रवेश केला, साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून 54,000 वह्या आपण मतदारसंघातील महापालिकेच्या शाळा असतील, श्रमिकांच्या शाळा असतील या ठिकाणी ते वह्या वाटप केल्या. ज्या कार्यक्रमात मी आमदार झालो ते कार्यक्रम ती कृतज्ञता पुन्हा व्यक्त व्हावी म्हणून याही वर्षीचं औचित्य साधून आपण हा 55,555 वह्या वाटप या ठिकाणी करतोय. मला निश्चितच आनंद आहे की आपल्या नेत्याला अभिप्रेत असलेला उपक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय. फडणवीस साहेबांनी सांगितलं की वाढदिवसाला कुठल्याही प्रकारच्या जाहिराती लावू नये, कुठल्याही प्रकारचे होर्डिंग्स किंवा पेपरला जाहिराती देऊ नयेत, परंतु त्यांनी केलेल्या आव्हानाला आपण शहर मध्य मतदारसंघाच्या वतीने 5,55,555चा निधी सुद्धा आपल्या व सचिनदादांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी दिला. आज फडणवीस साहेबांचं औचित्य साधून या ठिकाणी हा जो कार्यक्रम होतोय, मला अनेकांनी विचारलं की हे विशेष निधी म्हणजे काय, विशेष निधी म्हणजे काय, तर ही गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटती की मी नोव्हेंबरमध्ये आमदार झालो आणि डिसेंबरमध्ये माझी शपथविधी झाली आणि आमदारांना त्यांचा निधी हा एप्रिल महिन्याच्या अर्थसंकल्प नंतर मिळतो, परंतु मला जे 12 कोटी रुपयाचा निधी मिळाला तो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आशीर्वादाने आणि विशेषतः Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्यामुळेच फक्त मिळाला आहे, ही मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावीशी वाटते.
ऐश्वर्या हिबारे यांनी सूत्रसंचालन तर माजी नगरसेवक राजकुमार हंसाटे यांनी आभार प्रदर्शन केले.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.